Hello friends, TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर तुम्ही तुमच्या बाळासाठी नवीन व अर्थपूर्ण नावं शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प अक्षरांपासून सुरू होणारी सुंदर तसेच अर्थपूर्ण नावं अर्थासहित पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर प अक्षरावरून पहिलं नाव आहे प्राणवी आणि या नावाचा अर्थ आहे पार्वती. त्यानंतरचं पुढील नाव आहे प्रिशिता. प्रिशिता या नावाचा अर्थ आहे रचनात्मक. प्रियांशी, प्रियांशी म्हणजे प्रिय. त्यानंतरचं पुढील नाव आहे परोक्षी. परोक्षी म्हणजेच अदृश्य. त्यानंतरचं पुढील नाव आहे प्रदीप्ती. प्रदीप्ती म्हणजे चमक. पुढील नाव आहे पियुषी. पियुषी या नावाचा अर्थ आहे अमृत. नेक्स्ट पुढील नाव आहे पार्थी आणि या नावाचा अर्थ होतो राणी. त्यानंतरचं पुढील नाव आहे पालवी. पालवी म्हणजे नवीन झाडाला येणारी पालवी. पुढील नाव आहे पूर्विका. पूर्विका म्हणजे पूर्व दिशेकडून. त्यानंतरचं पुढील नाव आहे पर्णिक्षी म्हणजे डोळ्यांचा आकार पाण्यासारखा असणारी. पिहुजा याचा अर्थ आहे गोड आवाज. त्यानंतरचं पुढील नाव आहे प्रिशा. प्रिशा म्हणजे प्रेमळ. पुढील नाव आहे पूर्ती. पूर्ती म्हणजे पूर्णतः. त्यानंतरचं नाव आहे प्रांशी. प्रांशी या नावाचा अर्थ आहे लक्ष्मी. नेक्स्ट नवीन नाव आहे पार्थवी. पार्थवी म्हणजे सीता. प्रभूती या नावाचा अर्थ आहे नियती. प्रभूती हे देखील नवीन नाव आहे. त्यानंतरचं नाव आहे परिणिती. परिणिती या नावाचा अर्थ होतो पक्षी. पुढील नाव आहे प्राप्ती. प्राप्ती म्हणजेच लाभ. पुढील नवीन नाव आहे परिधी. परिधी म्हणजेच क्षेत्र. त्यानंतरचं नाव आहे पूर्वी. पूर्वी म्हणजे पूर्वीपासून. पुढील नाव आहे प्रीती. प्रीती नावाचा अर्थ होतो प्रेम, प्रेमळ. त्यानंतरचं नवीन नाव आहे प्रदीक्षा. प्रदीक्षा म्हणजेच आशा. पुढील नेक्स्ट नाव आहे प्रकृती. प्रकृती म्हणजेच निसर्ग. पुढील नाव आहे प्रदीक्षा. प्रदीक्षा नावाचा अर्थ होतो पार्वती. प्रत्युषा. प्रत्युषा म्हणजेच तेजस्वी.
प्रणिका या नावाचा अर्थ आहे पार्वती आणि हे देखील नवीन नाव आहे. पाविका. पाविका नावाचा अर्थ आहे सरस्वती. त्यानंतरचं पुढील नाव आहे पलाक्षी म्हणजेच सफेद. पुढील नेक्स्ट नाव आहे प्रणिधी. प्रणिधी म्हणजेच जासूस. त्यानंतरचं प्रथा. प्रथा म्हणजे पृथ्वी. प्रीतिका. प्रीतिका नावाचा अर्थ होतो प्रिय. पुढील नाव आहे प्रचिती. प्रचिती म्हणजेच अनुभव.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प अक्षरांपासून मुलींची सुंदर आणि अर्थपूर्ण नावे अर्थासहित पाहिलेली आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच वेगवेगळे नावांचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.